नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती. पहा, हिवाळी अधिवेशन राज्यामध्ये नागपूर या ठिकाणी सुरू आहे आणि याच अधिवेशनादरम्यान संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांसाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जात आहेत. आता हे निर्णय तर आपण वेळच्या वेळी पाहतच आहोत. कालच एक मोठा निर्णय घेण्यात आला. तो निर्णय म्हणजे काय, तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना आता जे पैसे आहेत ते 1 तारखेला प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला हप्ता जमा करण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे. 1 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये DBT करण्यात येईल, थेट बेनिफिट जे आहे ते ट्रान्सफर करण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे. तर या संदर्भात मी काल देखील व्हिडिओ अपलोड केलेला आहे, परंतु आजचा व्हिडिओ त्यापेक्षाही महत्त्वाचा आहे. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वपूर्ण माहिती आहे, ती म्हणजे हिवाळी अधिवेशनासंदर्भातली देखील आहे, परंतु या ठिकाणी नवीन तारीख, एक नवीन तारीख आलेली आहे. आता ही तारीख कोणती आहे? डिसेंबरच्या हप्ता वाटपाची तारीख आहे का? त्याचबरोबर सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे तुम्हाला माहीत आहे ऑक्टोबरमध्ये 2,500 रुपये पेन्शन वाढलेलं आहे आणि हे 2,500 रुपये पेन्शन जे आहे म्हणजे प्रत्यक्षामध्ये फक्त 1,000 रुपये वाढलेले आहे. 1,500मध्ये 1,000 रुपये ॲड होऊन लाभार्थ्यांना, दिव्यांग लाभार्थ्यांना फक्त हे 2,500 वाटप होत आहेत. परंतु आता सरसकट अधिवेशनादरम्यान लाभार्थ्यांना 2,500 रुपये वाटप करण्यासंदर्भातला निर्णय या ठिकाणी घेण्यासाठी शासनाच्या माध्यमातून हा निर्णय जाहीर करण्यासाठी काही संस्था ज्या आहेत, काही संघटना ज्या आहेत त्या काम करताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तुम्हाला माहीत आहे, काही दिवसापूर्वी बच्चू कडू यांच्या माध्यमातून एक भव्य आंदोलन नागपूर या ठिकाणीच केलं गेलं होतं आणि यामध्ये प्रमुख मागणी होती म्हणजे 6,000 रुपये पेन्शन वाढली पाहिजे. तर बच्चू कडू यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा लाभार्थ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत सरसकट 2,500 रुपये वाढ संदर्भात. तर या देखील अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तर पाहूया संपूर्ण माहिती. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या सर्व अपडेट आपण चॅनलवर पाहत असतो. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण माहिती. तर इथं तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे जनशक्ती पक्ष यांच्या माध्यमातून, प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण पत्र जे आहे ते जारी करण्यात आलेलं आहे. दिनांक 9 डिसेंबरचं हे पत्र आहे. 9 डिसेंबरचं पत्र कुणासाठी आहे तर सर्व जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख यांना हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे. प्रहार दिव्यांग क्रांती यांच्या माध्यमातून. पहा, आणि या पत्राच्या माध्यमातून चार महत्त्वपूर्ण मागण्या केल्या गेल्या आहेत. त्यामध्ये कोणकोणत्या चार महत्त्वपूर्ण मागण्या आहेत तर शासन निर्णयानुसार आमदार खासदार निधी दिव्यांगांसाठी नियमितपणे दरवर्षी खर्च करावा, ही एक प्रमुख मागणी आहे. त्यानंतर 2 नंबरची महत्त्वपूर्ण मागणी, शासन निर्णयानुसार दिव्यांगांसाठी असलेल्या पालकमंत्री, जिल्हाधिकारी व आमदार यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या जिल्हा व तालुका समित्या तात्काळ स्थापन कराव्यात. त्याचबरोबर सर्व दिव्यांगांना एक समान. 3 नंबरची जी महत्त्वपूर्ण मागणी आहे ही आपल्यासाठी सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. पहा, सर्व दिव्यांगांना एक समान 2500 रुपये, 2500 रुपये मासिक पेन्शन लागू करून शासन निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी करण्यात यावी. त्याचबरोबर 4 नंबरची मागणी पहा, जिल्हा नियोजन निधीतील 1% रक्कम दिव्यांग विकासासाठी काटेकोरपणे वापरावी. यासाठी हे महत्त्वपूर्ण पत्र जे आहे ते बच्चू कडू यांच्या माध्यमातून इथं जारी करण्यात आलेलं आहे. आता पत्रामध्ये काही आणखीनही महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत, पण ते आपल्यासाठी एवढे महत्त्वाचे नाहीत. आपल्यासाठी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 4 मागण्यांसाठी हे पत्र बच्चू कडूंच्या माध्यमातून जारी करण्यात आलेलं आहे. आणखीन एक सगळ्यात मोठा निर्णय पहा, तुम्हाला मी व्हिडिओच्या थंबनेलवरती एक माहिती दिलेली आहे की पुन्हा एक नवीन तारीख. तर पहा, पुन्हा एक नवीन तारीख आलेली आहे. आता ही तारीख डिसेंबरच्या हप्त्याची आहे का? तर डिसेंबरच्या हप्त्याची ही तारीख नाही. ही तारीख कशाची आहे तर पहा, या पत्राचा विषयच आहे दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी आयोजित आंदोलनाबाबत सूचना व निर्देश देण्यात आलेले आहेत. 12 डिसेंबर ही एक महत्त्वपूर्ण तारीख बच्चू कडू यांच्या माध्यमातून जे लाभार्थी आहेत, संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांसाठी इथं आपल्याला देण्यात आलेली पाहण्यास मिळत आहे. तर काय आहे या 12 तारखेला? प्रहार दिव्यांग क्रांती संस्था राज्यातील दिव्यांग बांधवांच्या हक्कासाठी सातत्याने काम करत आहे. शासनाकडे आपल्या मूलभूत मागण्यांचा सातत्याने पाठपुरावा व्हावा व त्यांना न्याय मिळावा, न्याय भेटावा यासाठी 12 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता एकाच वेळी राज्यातील सर्व 36 जिल्हाधिकारी कार्यालयांवर भव्य आंदोलन आयोजित करण्यात येत आहे. शासनावर दबाव निर्माण करून आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित येत आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आंदोलन प्रभावी व बहुसंख्येने करणे गरजेचं आहे. या आंदोलनाचे प्रभावी नियोजन करण्यासाठी सर्व जिल्हा व तालुका पदाधिकाऱ्यांनी खालील निर्देश काटेकोरपणे पालन करावे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती आहे. 12 डिसेंबर एक नवीन तारीख देण्यात आलेली आहे दिव्यांगांसाठी. पहा, बच्चू कडू यांच्या माध्यमातून वारंवार महत्त्वपूर्ण काम जे आहे ते केलं जात आहे आणि 12 डिसेंबरला पुन्हा एकदा अशाच प्रकारचं एक महत्त्वपूर्ण काम म्हणजे 12 डिसेंबरला दुपारी 12 वाजता सर्व महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये एक आंदोलन जे आहे ते करण्यात येत आहे आणि दिव्यांग बांधवांच्या हक्कासाठी हे आंदोलन असणार आहे. या पत्रामध्ये ज्या प्रमुख मागण्या आहेत तर सरसकट 2500 रुपये वाटप करण्यासंदर्भातली प्रमुख मागणी इथं तुम्हाला पाहण्यास मिळत आहे. या अगोदर देखील आंदोलन झालं होतं. आंदोलनामध्ये काय झालं स्पष्ट सांगण्यात आलेलं नाही. सरकारकडून मागणी आंदोलनामध्ये जी प्रमुख मागणी होती की 6000 रुपये हप्ता झाला पाहिजे, तर त्या मागणीचं काय झालं हे तर स्पष्ट झालंच नाही. परंतु आता पुन्हा एकदा एक नवीन तारीख आलेली आहे 12 डिसेंबर आंदोलनासाठी. आंदोलनामध्ये दिव्यांग बांधवांना सूचना देण्यात आलेली आहे की मोठ्या संख्येने उपस्थित राहून तुमच्या न्यायासाठी जी मागणी आहे ती तिथे तुम्हाला मांडायची आहे. 12 डिसेंबरला आपल्या महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये हे आंदोलन करण्याचं इथं नियोजन करण्यात आलेली माहिती मिळत आहे. तर पहा, ह्या झाला आता आंदोलनासंदर्भातला महत्त्वपूर्ण मुद्दा. परंतु आता आपण हिवाळी अधिवेशनासंदर्भातली महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. हिवाळी अधिवेशनामध्ये आणखीन एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आजच्या तारखेला. तो म्हणजे काय, तर जे बोगस दिव्यांग आहेत या बोगस दिव्यांगांच्या जी पडताळणी आहे ती 3 महिन्यांच्या आतमध्ये करण्यात येऊन यांच्यावरती कार्यवाही करण्यासंदर्भातली माहिती देण्यात आलेली आहे. पहा, बोगस दिव्यांग प्रमाणपत्रांची पडताळणी 3 महिन्याच्या आतमध्ये करण्यात येऊन त्यांचे बोगस असतील त्यांच्यावर कार्यवाही करण्यात येईल असंही अधिवेशनादरम्यान आपल्याला माहिती मिळालेली आहे, त्यांनी सांगितलेलं आहे. तर अधिवेशनामध्ये बोगस दिव्यांगांसंदर्भातला महत्त्वपूर्ण हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आता आपला मोठा प्रश्न तो म्हणजे डिसेंबरचा हप्ता. पहा, ऑक्टोबरपासून 2500 रुपये दिव्यांगांना वाटप होत आहेत. आता बरेच दिव्यांग असे आहेत ज्यांना ऑक्टोबरमध्ये 2500 आले नाहीत, त्याच लाभार्थ्यांना पुन्हा नोव्हेंबरमध्ये 1500 पण आले नाहीत, 2500 पण आले नाहीत. आता डिसेंबरचा हप्ता मग ऑक्टोबरपासूनचे 2500, 2500 आणि 2500, तर 3 हप्ते एकत्र येतील का? तर या संदर्भातली ही स्पष्टता देणं गरजेचं आहे, कारण खूप जास्त गोंधळ या योजनेमध्ये आपल्याला पाहण्यास मिळत आहे. हप्ता तर वेळेवर येतच नाही, परंतु मागच्या महिन्याचा जो हप्ता आहे, राहिलेला हप्ता आहे तो मिळणार की नाही या संदर्भातही साशंकता निर्माण झालेली आहे, प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. मागचे सर्व हप्ते ज्या लाभार्थ्यांना मिळालेले नाहीत त्यांना हे हप्ते देणं गरजेचं आहे. डिसेंबरचा हप्ता आता कधी मिळणार? तर डिसेंबरचा हप्ता हा 20 तारखेच्या आसपास मिळण्याची शक्यता आहे. पहा, अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनादरम्यानच आपल्याला शासन निर्णय पाहण्यास मिळू शकतो. एक 12 तारखेपर्यंत किंवा 15 तारखेपर्यंत हा शासन निर्णय येण्याची शक्यता आहे. शासन निर्णय आल्याच्या नंतर मग हप्ता वितरणाला सुरुवात होईल आणि जशी ही प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यामुळे तुम्ही सुरुवातीलाच मी तुम्हाला म्हटलेलं आहे की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहील.